पुण्यातल्या तळेगावच्या जवळच माझ्या आजी आजोबांचं एक फ्लॅट होतं आणि थंय मी आणि माझी आई रवाक गेलो होतो. पण त्या ठिकाणी माझ्यासोबत जो काय प्रकार घडलो, मी थंय जा काय अनुभवलंय त्यानंतर ताबडतोब तो फ्लॅट विकूची पाळी इली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो ह्यो अनुभव आपल्या सबस्क्रायबर आरुषी पाठक यांनी आपल्याक पाठवल्यानी असा. त्यांनी स्वतःच्या आवाजात ह्यो अनुभव आपल्याक पाठवल्यानी त्याची छोटीशी एक झलक आता मी तुमका ऐकवतोय.
अ, मी माझ्या आजीकडे होते. मी आणि माझी आईलांसोबत राहत होतो. काही दिवसांसाठी गेलो होतो म्हणून. आणि तिकडे पुण्याला अ, म्हणजे तळेगावच्या जवळच आम्ही राहत होतो. ती एक अशी काळी, एकदम काळी कुट्ट अशी सावली दिसली. म्हणजे त्याच्या हातात असं काहीतरी होतं टोकदार वस्तू.
तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव आरुषी. मी आता पंधरा वर्षांची आसय, पण ह्यो जो काय अनुभव होतो तो मी माझ्या वयाच्या सातव्या आठव्या वर्षी घेतलं होतंय. तर झाला असा, मी माझ्या आजी आजोबांकडे गेलो होतोय, म्हणजे माझ्या आईचे आईवडील. तेव्हा माझ्यासोबत माझी आई होती. आम्ही काही दिवसांसाठी आजी आजोबांकडे रवाक जायत होतो. तेव्हा एक दोन महिन्यापूर्वीच पुण्यातल्या तळेगावजवळच आजी आजोबांनी एक नवीन फ्लॅट विकत घेतल्याने होतो. त्या फ्लॅटवर जावची आमची पहिलीच वेळ होती. आईन एकदा बघितलेल्या, पण थंय आम्ही रवाक पहिल्यांदाच जायत होतो. दुसऱ्या मजल्यावर तो फ्लॅट होतो. पहिल्यांदा जेव्हा मी तो फ्लॅट बघितलाय तेव्हा म्हाका तो लय आवडलो, कारण खोलये बिले मस्त मोठे होते. हॉलका मोठी खिडकी होती, ज्यामुळे थंय बसान भायर बघितला की एकदम मस्त वाटायचं. बेडरूमच्या खिडकीसून फनाफना वारो यायचो. एकंदरीत ती खोली एकदम मस्त होती. तरी आम्ही दहा पंधरा दिवसांची सुट्टी काढून आजी आजोबांकडे रवा केला होतो. तेव्हा त्या खोलीत आजी आजोबा दोघाच रवायचे, पण आई आणि मी रवा केल्यामुळे तेंका खूप बरा वाटला. ते खूप आनंदी होते. बघता बघता एक दोन दिवस पहिले निघान गेले. सगळं एकदम व्यवस्थित चालू होता. मस्त गप्पा गोष्टी करून आम्ही रात्री झोपायचो. आजी आजोबा हे बाहेर हॉलमध्ये बेडवर झोपायचे आणि मी आणि आई आतल्या बेडरूममध्ये झोपायचो. माका चांगला आठवता, तो आमचो तिसरोच दिवस होतो. रात्री सगळेजण झोपले होते. मध्यरात्री अचानक माका जाग येली.
आणि माका बाथरूम काव झालेला म्हणून मी माझ्या आईक उठवलंय. आई उठली तसं मी तिका म्हणालय की माका बाथरूम का जावचा. घर नवीन असल्यामुळे आईन माका सांगितलेल्यान की एकटा जाऊ नको, काय असला तर माका उठव, म्हणून मी आईक उठवलंय. तशी आई म्हणाली चल मी पण येतोय असं म्हणान आम्ही आपल्या बेडरूममसून किचनच्या जवळ गेलो. किचनकात लागान टॉयलेट बाथरूम होतो. तर आई माका थंय घेऊन येली आणि मग मी आतमध्ये गेलोय आणि माझं सगळं आवरून मी बाहेर इलय. तशी आई म्हणाली की थांब मी जाऊन येतोय असं म्हणान ती आतमध्ये गेली आणि दार लावून घेतल्यान मी बाहेरच उभ्या होतोय. बाथरूमकात लागान एक वॉशिंग मशीन होती आणि त्याच्यावर एक किचन ठेवलेला होता. माका तर पटकन गावला तर मी त्या किचनसोबत आपला असो टाइमपास करत होतोय आणि खेळता खेळता माझं लक्ष पटकन बेडरूमच्या दाराकडे गेलं. जसं मी थंय बघतोय तर एक धिप्पाड उंच माणूस आमच्या दाराच्या समोर उभं होतं. त्या अंधारात काळपट सावली मी स्पष्ट बघितलंय. त्या माणसाच्या हातात एक मोठी आणि टोकदार वस्तू होती. त्या बघता क्षणी माझं एकदम काळीज धडधडाकत लागला. ह्यो माणूस हा कोण? आजी आजोबा तर बाहेर झोपले होते आणि आपल्या बेडरूमकडे कोण इला? मी तेव्हा चांगलाच घाबरलोय आणि मोठ्यान किंचाळलोय. माझा तो आवाज ऐकान बाहेर झोपलेले आजी आजोबा गडबडान जागे झाले आणि ते पटकन धावत इले. आईसुद्धा पटकन हसून बाहेर इली. सगळेजण माका विचारूक लागले, अगो काय झालं आरुषी, काय आला? मी तेंका त्या बेडरूमकडे बोट केलंय, पण तोपर्यंत थंयची ती सावली नाहीशी झाली होती. सगळेजण बघूक लागले पण कोणाक थंय काय दिसाक नाय. तसं मी तेंका म्हणालय, त्या दाराकडे कोणतरी होता, कोणतरी माणूस होतो. तशी आई गेली, बेडरूमची लाईट वगैरे लावल्यान. आतमध्ये तर कोण नाय आणि मुळात घरात असा कसा कोण येऊक शकता? सगळ्यांका वाटलं की माका भास झालो असात म्हणून सगळेजण म्हणाले की तू काय घाबरा नको, तुका पडदे बिडद्याची सावली दिसली असात. पण ती सावली माका स्पष्ट दिसली होती. तो माणूसच होतो आणि त्याच्या हातात लांब लचक धारदार वस्तू होती. मी तेव्हा पहिल्यांदा खूप घाबरलो होतोय आणि त्याच्या पुढच्या दिवशी सकाळी माका ताप देखील इलो. दोन दिवस माका ताप होतो. घरचे माका डॉक्टरांकडसून घेऊन इले. डॉक्टरांनी गोळये दिलेल्यानी ते मी आपले खाऊक लागलोय. पण तेव्हापासून माका त्या घरात काहीतरी विचित्र जाणवायचं. रात्री अपरात्री माका असो भास व्हायचो की कोणतरी एक माणूस माझ्या छातीवर येऊन बसला आणि एकदम गळो वगैरे आवळता. मी खूप दचकान जागा व्हायचंय. आईक वाटायचं की नवीन जागा असल्यामुळे एका अशी स्वप्न पडतात, पण ती स्वप्न नाही होती. तो खरोखरच प्रकार माझ्यासोबत घडत होतो. पण कोण मोठा माझा ऐकतच नाही होता. बघता बघता माझा आजार पण वाढाकत लागला. ताप व्हायचं उतारलो की परत यायचं. ज्यामुळे पाच सहा दिवसांनी आईन सांगितल्यान की आपण आता जाऊया, हय नको थांबाया, कारण त्या घरात माका राहावकच होत नाही होता. मी आईच्या पाठी लागलेलो आहे की आपण हयसून जाऊया, माका हय बरोबर नाही वाटणार. शेवटी मग आई माका थंयसून घेऊन गेली. आम्ही तेव्हा ठाण्यात राहायचो, तर आम्ही परत ठाण्यातल्या आमच्या घराकडे इलो. थंय इल्यावर सुद्धा माझा तर सगळा थांबाक नाय. माका सतत रात्रीचे असेच भास व्हायचे की कोणतरी माझ्यासोबत असा. आणि आमच्या ठाण्याची बिल्डिंगची खोली एकदम वरची होती आणि आमच्या खोलीच्या वर टेरेस होतं. तर रात्री माका अदरून त्या टेरेसवरसून आवाज यायचे, कोणतरी चलता, कोणतरी काहीतरी टाकता, ठक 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 असे सारखे आवाज यायचे. तसा मी ह्याबाबत माझ्या आई आणि पप्पांका सांगितलंय, सारखे असं होणार तर बरोबर नाही, एकदा दोनदा झाला तर भास म्हणाक शकतो, पण सतत माझ्यासोबत त्या घडाक लागलेला. म्हणून मग आईन आजीक सांगितल्यान की असो असो प्रकार हिच्यासोबत घडता. ता ऐकान आजी घाबरली आणि त्यानंतर आजीन जा काय माझ्या आईक सांगितल्यान ता ऐकान आम्ही सगळेजण चांगलेच चक्रावून गेलो. आजी म्हणाली, ह्या खोलीत रवा गेल्यापासून आमच्यासोबत सुद्धा असे चित्रविचित्र प्रकार घडतात. तेव्हा त्यांचं वय झालं होतं, ज्यामुळे त्यांनी एवढं काय लक्ष देऊक नाही. पण जेव्हा माझ्यासोबत या घडाक लागला तेव्हा मात्र आजी घाबरली आणि तिने हे सगळं प्रकार आईक सांगितल्यान. ती म्हणाली, हय रवा गेल्यापासून सातव्या का आठव्या दिवशी एक भयंकर प्रकार माझ्यासोबत घडलो. रात्रीचीच वेळ होती, आम्ही बाहेरच झोपलेलो. मध्यरात्री माझ्या कानी एक आवाज पडाक लागलो, कोणीतरी आमचं दार वाजवल्यान. तसा मी उठलोय आणि दाराकडे इलय तर दाराच्या बाहेर कोणतरी ठाक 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 कशान तरी खेळता, काहीतरी आपटता असो आवाज येऊक लागलो. म्हणून मी हिंमत करून दार उघडलंय. साधारण रात्रीचे बारा साडेबारा झाले असतील. जसं मी दार उघडून बाहेर बघतोय तर एक सात आठ वर्षांचो मुलगो आमच्या दाराच्या समोरच्या जिन्यांवर बॉलान खेळत होतो. तो असो बॉल भिंतीर मारायचो आणि तो बॉल आपटत आपटत खाली यायचो आणि त्या बॉलाचाच आवाज येत होतो. ता बघून आजी म्हणाली की हो पोर हा कोणचो? तेव्हा तिका आपल्या वाटलं की शहरी भागा रात्रीची पोरं खेळत असतात, त्यामुळे आजूबाजूचो कोणचो तरी असतलो असा काहीसा तिच्या डोक्यात इला. म्हणून ती त्या पोराक विचारूक लागली की हे कोण तू आणि तुझ्यासोबत हा कोण?
पण तो पोरगो खेळातच मग्न होतो, आजीशी काय बोलाक तयार नाय. पण ह्या पोराक एवढा रातचा सोडल्यान कोण या असो प्रश्न आजीक आपलो पडलो आणि ती आपली मागे पुढे कोणचा दार वगैरे उघडा काय बघूक लागले. पण आजूबाजूची सगळी दारा बंद म्हणून ती आपली वरती जिन्यांवर कोण हा काय बघूक लागले. पण जशी ती जिन्याकडे बघता तेवढ्यात तो मगातपासून पायऱ्यांकडे खेळणारो पोरगो पटकन धावत धावत आजीच्या घरात गेलो. ता बघून आजी म्हणाली, "ए थांब, घरात काय जातं?" पण तो काय थांबलो नाही, सरळ घराच्या आतमध्ये शिरलो. तशी आजी सुद्धा पळत पळत आतमध्ये इली. बघता तर तो आतल्या बेडरूमपर्यंत धावत गेलो. घरातले लाईटी पूर्ण बंद होते, पण थोड्याशा अंधुकशा प्रकाशात आजी एक दिसला की तो पोर आतमध्येच पळत जाता. आजी तशी पळत पळत बेडरूममध्ये इली. आतमध्ये येऊन जशी ती लाईट वगैरे लावून बघता तर तिका तो पोरगो खंय सापडेना. तिका वाटलं की ह्यो खंयतरी लपलो हा, म्हणून ती सगळे कपाटं बिपाटं उघडून बघूक लागली. पण तिका तो पोरगो खंयच गावाक नाय. शेवटी तिने बेडखाली वाकान बघितल्यान, पण थंय काय तो दिसाक नाय. आजी म्हणाली, ह्यो पोर गेलो खंय? माझ्या डोळ्यात देखत तर ह्यो आतमध्ये पळत इलो. किचन बिचनमध्ये तर कोण नाही होता, बेडरूममध्ये कोण नाही, मग ह्यो पोर गायब काय झालो? आजी काय घडता ता समजत नाही होता. ती आपली पोराच्या मागे लागली होती आणि तेवढ्यात तिका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून तिच्या तर पायाखालची जमीनच सराकली. तिचं लक्ष बेडरूमच्या बाल्कनीकडे गेलो. जेव्हा तिने थंय बघितल्यान तर तो पोरगो त्या बाल्कनीच्या वरती चढलो आणि आजीच्या डोळ्यात देखत त्याने खाली उडीच मारल्यान. ता दृश्य बघून आजी हादरली आणि पळत पळत थंय गेली आणि खाली वाकान बघता तर खाली कोण नाय. तेव्हाच आजी कळाला की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार असा. आजी तेव्हा प्रचंड घाबरली होती, पण तिने याबाबत कायच कोणाक सांगाक नाय. ती घाबरानच रावली. आजोबांका सुद्धा तिने याबाबत काय बोलाक नाय. ती तशीच गप्प होती. तेव्हापासून असे छोटे मोठे प्रकार, हडेतडेचे आवाज तेंका ऐकाक यायचे, पण आजोबांनी ह्यातला काय कधी ऐकाक नाय. ह्या सगळा जा काय होता तो आजयेकच दिसायचा. पण जेव्हा आजीने ह्यो सगळो प्रकार आजोबांका सांगितल्यान तेव्हा तेव चक्रावून गेले आणि ते आजयेक म्हणाले की तू ह्या आधी माका नाही कशाक सांगूक. पण आजी खूप घाबरलेली, त्यामुळे तिने ह्याबाबत कोणाक काय सांगाक नाय. पण ह्यो सगळो प्रकार माझ्यासोबत घडलेलो, त्यामुळे आजयेक ह्या सगळा सांगायचा चिला. ह्यावरून तर कळालेला की त्या खोलीतच नक्की काहीतरी घडलेला हा, ज्यामुळे सगळे प्रकार घडतात आणि अशा ठिकाणी थांबणं जरा धोकादायकच हा.
म्हणून मग आई पप्पा एकदा पुण्यात गेले आणि थंय एका माणसाक त्यांनी विचारल्यानी की असो असो प्रकार आमच्या खोलयेत घडता, तर तो माणूस थंय इलो होतो. जेव्हा त्यांनी ती खोली बघितल्यान तेव्हा त्यांनी सांगितल्यान की ह्या खोलीच्या वास्तूत दोन आत्म्यांचो वास असा आणि ते अजून ह्या खोलयेत वावरतात, म्हणूनच तुमकां हे सगळे प्रकार अनुभव गावले. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एक पूजा घालूक सांगितल्यानी. ती पूजा त्या आत्म्यांच्या शांतीसाठी होती. एक मुलगो आणि त्याच्या आईचो तो आत्मो होतो असं काहीतरी त्या माणसान सांगितल्यान आणि त्या मुलाचो जीव बाल्कनीसून पडानच झालेलो असा तो बोललेलो. म्हणूनच आज एक त्या दिवशी त्या सगळा दृश्य दिसलेला. पण त्या माणसान मात्र ते पूजा वगैरे घातल्यान आणि त्यानंतर ते सगळे प्रकार थांबले आणि माका सुद्धा जी स्वप्न वगैरे पडायची ती सुद्धा बंद झाली आणि आजी आजोबांका सुद्धा परत काय तसो त्रास झालो नाही. त्या खोलीत त्या मुलाचो आणि आईचो आत्मो होतो, पण पूजा वगैरे घातल्यामुळे तो थंयसून निघान गेलो. आता जवळजवळ सात आठ वर्ष उलटान गेली. आता मी पंधरा वर्षांचा आसाय. अजूनपर्यंत तरी माका काय परत त्याचो त्रास झालो नाय आणि आजी आजोबांका सुद्धा काय तसा परत दिसाक नाय. पण तेव्हा मात्र ह्यो जो काय अनुभव आम्ही सगळ्यांनी घेतलो होतो तो आमच्यापैकी कोणच कधीच विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही असे कधी प्रकार अनुभवला असाल तर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको. नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची Link नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटूया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.